दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शिक्षक पात्रता चाचणी पेपर एक परिसर अभ्यास या घटकातील काही प्रश्नांचं विश्लेषण आपण बघत आहोत. तर प्रश्न क्रमांक एकशे सत्तावीस, केंद्र सरकारने सुरू केलेली खडू फळा योजना कोणत्या प्रकारच्या शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्राथमिक शिक्षण. तर या प्रश्नाचा संदर्भ इयत्ता नववी घटक पाच इतिहास या पुस्तकात देण्यात आलेला आहे, तो आता आपण बघूयात. तर घटक क्रमांक पाच शैक्षणिक वाटचाल हा जो संपूर्ण घटक आहे यावर SET, NET, C T E T, केंद्रप्रमुख भरती व इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी फार महत्त्वपूर्ण असा घटक. तसंच शिक्षकांनी देखील आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या भारताचा शैक्षणिक वाटचाल कशी झाली स्वातंत्र्यानंतर ते देखील पाहणं आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण आहे. तर सहा ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांना जे शिक्षण दिलं जाते त्याला प्राथमिक शिक्षण म्हणतात. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये केंद्र सरकारने प्राथमिक शिक्षणाचा प्रसार व शैक्षणिक दर्जामध्ये सुधारणा करण्यासाठी खडू फळा योजना सुरू केली. ही योजना Operation Black Board या नावाने ओळखली जाते. तर शाळांचा दर्जा सुधारणे, किमान शैक्षणिक गरजांची पूर्तता करणे, सुयोग्य अशा किमान दोन वर्गखोल्या, स्वच्छतागृहे, दोन शिक्षकांपैकी एक स्त्री शिक्षिका, फळा, नकाशा, प्रयोगशाळा साहित्य, छोटेसे ग्रंथालय, मैदान, क्रीडा साहित्य यासाठी सरकारने शाळांना निधी उपलब्ध करून दिला. या योजनेमुळे प्राथमिक शिक्षण व्यवस्था गतिमान होण्यास मदत झाली. तर Operation Black Board म्हणजेच खडू फळा योजना ही प्राथमिक शिक्षणाशी निगडीत आहे. तर ह्या योजनेमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये या योजनेचा विस्तार करून शंभरपेक्षा अधिक विद्यार्थी संख्या असणाऱ्या शाळांमध्ये एक जादा वर्गखोली व एक जादा शिक्षकाच्या नेमणुकीची तरतूद करण्यात आली. मुलींच्या शाळा, अनुसूचित जाती जमाती बहुल असणाऱ्या शाळा, ग्रामीण भाग यास प्राधान्य देण्यात आले. शिक्षक भरतीत पन्नास टक्के जागांवर स्त्रियांची नेमणूक करण्याचे बंधन राज्य सरकारवर घालण्यात आले. ही Operation Black Board योजना. धन्यवाद.